व्यायामानं अग्नी वाढतो, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग. अग्नी म्हणजे काय? पित्त.
बरोबर.
हे पोटात लागणे वाढतो ते पाचक पित्त, डोळ्यात लागणे म्हणजे आलोचक पित्त, हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट. तर व्यायामानं स्नायू चांगले व्हायला लागतात.
हं.
हम्म. तर व्यायाम जे आहेत हे सगळे व्यायाम, जसं आता म्हटलं डोळ्यांचे स्न- स्नायू कमकुवत झालेत आणि तिरडेपणा आलाय किंवा डोळ्याचा नंबर जास्त आहे, तर पोटातले औषधे दिले, ज्याच्यामुळे मूळ कारण आहे ते दिले, आहाराचं नियोजन केले आणि व्यायाम करायला. व्यायामाचे वेगळे डोळे वेगवेगळ्या पद्धतीने फिरवणं, अँटी क्लॉकवाईज फिरवणं, क्लॉकवाईज फिरवणं, डोळ्यांचे काही ॲक्युप्रेशर पॉईंट आहे ते व्यायामात शिकवले जातात.
अच्छा. डोळ्याचे पण आहे?
हो, ॲक्युप्रेशर पॉईंट असतात, ते भोळ्यांच्या वरती, डोळ्यांच्या का खाली पापण्यांच्या खालच्या भागाला असतात किंवा कानाच्या खाल पाळीच्या मागे काही पॉईंट आहेत, कानाच्या पाळीवरती काही पॉईंट आहेत, ते ॲक्युप्रेशर पॉईंट दाबणं आहे.
ओके.
दूर बघणं, जवळ बघणं असे काही व्यायामातले प्रकार आहेत. सन ट्रीटमेंट म्हणून आहे, सूर्याकडे बघायची एक ट्रीटमेंट आहे डोळे बंद करून.
अरे वा.
डोळे बंद करून सूर्याकडे बघणं हा प्रकार आहे. आय वॉचचे वेगळे प्रकार आहेत, ते वेगवेगळ्या औषधी काढ्याने I wash केले जातात आणि मग त्यासोबत व्यायाम केले जातात. वेगळे व्यायाम करत असताना वेगळे I pack लावले जातात आणि मग आय पॅकमुळे ते डोळ्यातली हीट कमी होते आणि स्नायूंचं बळ वाढवणारे आहेत. तर थोडक्यात व्यायाम जसे शरीराचे आहेत, जे चेहऱ्याचे असतात, वेगवेगळ्या अवयवांचे आहेत, पाठीच्या मणक्याचे ज्या- ज्यावेळी विकार होतात त्यावेळी पाठीच्या मणक्यांसाठी स्पेसिफिक व्यायाम दिले जातात किंवा फ्रोजन शोल्डरसारखे विकार असतील तर त्याला खांद्याचे जे व्यायाम दिले जातात, तसे डोळ्याचे नंबर कमी करण्यासाठी किंवा स्टेबल करण्यासाठी डोळ्याची त्या त्या व्यक्तीनुरूप व्यायाम सेट केले जातात आणि ते दिले जातात आणि शिकवले जातात. ते केलं तर डोळ्याचा नंबर कमी होणं, स्टेबल होणं किंवा वाढ थांबवणे ह्या सगळ्यासाठी त्याचा आमूलाग्र बदल आपल्या डोळ्यामध्ये दिसतो आणि विजन पटकन वाढताना दिसते. त्याचे वेगवेगळे कोर्सेसच आहेत, फक्त आपल्या वेगवेगळ्या सेंटरला भेट देऊन ते आपल्याला करता येऊ शकते.
ओके.